नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. पशुपालनाचा व्यवसाय करत असताना मग ते गाय म्हशी असो किंवा शेळ्या असो, तर याचा व्यवसाय आपण ज्यावेळेस करतो, ज्यावेळेस पाळतो, तर बरेचदा काय होते की आपल्या जनावराला किरकोळ आजार होतो आणि त्या आजाराचे आपल्याला जर वेळेवर वेटरनरी डॉक्टर अवेलेबल झाले नाही किंवा डॉक्टर वेळेवर आपल्याला मिळाले नाही, तर बरेचदा जनावराची प्रकृती जास्त गंभीर होते आणि जनावर दगावूसुद्धा शकते. तर मग अशा वेळेस आपल्याला गरज असते की काही असे औषधं आपल्याला माहीत असणे गरजेचे असते की जे प्राथमिक उपचार म्हणून आपण त्याचा उपयोग करू शकतो आणि पशुवैद्यकीय डॉक्टर येईपर्यंत आपण आपल्या जनावराचा जीव वाचवू शकतो किंवा त्याला आणखी जास्त गंभीर होण्यापासून वाचवू शकतो. म्हणून आपल्याला अशा औषधांची माहिती असणे खूप गरजेचे आहे आणि कोणते औषध कोणत्या कंडिशनमध्ये किती प्रमाणात वापरायचे असते हे सुद्धा आपल्याला माहीत असणे खूप गरजेचे आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी खास करून घेऊन आलेला आहो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की प्राथमिक जे आपण औषध उपचार करतो किंवा प्राथमिक उपचार जे करतो, तर त्यामध्ये आपल्याला कोणती औषधी आपल्याजवळ ठेवणे गरजेचे आहे आणि कोणत्या औषधीचा उपयोग कधी आणि किती मात्रेमध्ये करायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर सगळ्यात अगोदर आपण बोलूया नंबर 1 वर, हे जे आपण स्क्रीनवर बघत आहात पॅनाक्युअर सस्पेन्शन किंवा पॅनाक्युअर बोलस, तर यामध्ये फेनबेंडाझोल हे सॉल्ट असते आणि हे आपण डिवर्मिंग करिता वापरतो, म्हणजे पोटातील जे जंत असतात जनावरांच्या त्यांना मारण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. तर याचा डोस जर आपण विचार केला तर 10 mg per kg body weight या हिशोबाने आपण जनावराला हे औषध पाजायचे असते किंवा ही जर पॅनाक्युअर बोलस असेल तर ती द्यायची असते. तर पॅनाक्युअर बोलस आपल्याला 1.5 ग्राम आणि 3 ग्राम अशा प्रेझेंटेशनमध्ये उपलब्ध असते आणि पॅनाक्युअर सस्पेन्शन आपल्याला भरपूर 100 ml, 500 ml अशा प्रेझेंटेशनमध्ये उपलब्ध असते. तर चौथ्या महिन्यात आणि सातव्या महिन्यात म्हणजे जनावर गाभण जरी असेल तरी त्याच्या आपण चौथ्या महिन्यात आणि सातव्या महिन्यात या औषधाने आपण त्याची डिवर्मिंग करू शकतो. आणि आपण या गाभण असो किंवा गाभण नसो, कोणत्याही जनावरांमध्ये याचा उपयोग आपण करू शकतो. तर हे झाले पहिले औषध. त्यानंतर दुसऱ्या औषधाबद्दल बोलायचे झाल्यास जसे की मेलोनेक्स प्लस बोलस आहे. तर मेलोनेक्स प्लस बोलस ही जसे की जनावराला ताप आला असेल, जनावराला सर्दी खोकला झाला असेल किंवा जनावर लंगडत असेल, जनावराला चालता येत नसेल किंवा जनावराला कसल्याही प्रकारचा मार लागला असेल, कुठे सूज आली असेल, तर अशा वेळेस आपण मेलोनेक्स प्लस या बोलसचा उपयोग करू शकतो, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता. तर ही गोळी मोठ्या जनावरांमध्ये आपण वजनानुसार आपण 2 गोळ्या देऊ शकतो. जवळपास 300-350 किलोचे जर जनावर असेल तर त्याला आपण 2 बोलस देऊ शकतो. तर यानंतर बोलायचे झाल्यास तिसरी बोलस जी आहे, तर आपण जसे की स्क्रीनवर बघू शकता, ही स्पास्डिक वेट बोलस. तर स्पास्डिक वेट बोलस ही ज्या जनावरांमध्ये पोटदुखीची जी तक्रार असते, तर पोटामध्ये कधी कधी जनावराचा गॅस तयार होतो, इंटेस्टाईनमध्ये गॅस तयार होतो आणि त्यामुळे जनावराला वेदना होतात. तर ह्या वेदना दुसऱ्याही कारणामुळे असू शकतात, जसे की काही किडनीचा प्रॉब्लेम असेल किंवा इंटरनल लिव्हरमध्ये कुठे प्रॉब्लेम असेल, तर अशा कारणामुळे सुद्धा जनावरांना त्रास होतो, पोटामध्ये वेदना होतात. पण जर जनावरात अपचन झाल्यामुळे जर त्याला त्रास होत असेल, तर जसे की आपण हे स्क्रीनवर बघू शकता स्पास्टिक वेट बोलस, तर या बोलसचा आपण उपयोग केला तर जनावराला त्वरित आराम मिळेल. जेव्हा जनावराला पोटामध्ये वेदना होतात तेव्हा जनावर संपूर्ण शरीर ताणल्यासारखे करते किंवा मागच्या लाता जे आहे ते पोटाकडे मारते. तर अशा वेळेस आपण समजून जायला पाहिजे की याला पोटामध्ये वेदना होत आहे. आणि जर सर्वसामान्य वजनाचे जनावर असेल, 200-250 किलोचे जनावर असेल, तर 2 बोलस आपण जर त्याला दिल्या तर त्याला त्वरित आराम पडेल. तर यानंतर आपण चौथ्या औषधाबद्दल बोलायचे झाल्यास जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हे लिव्हर टॉनिक आहे liv 52. तर हे लिव्हर टॉनिक आपण आपल्या फार्मवर अवश्य ठेवायला पाहिजे. ज्यावेळेस आपण जनावरांची डिवर्मिंग केली तर डिवर्मिंग केल्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपण हे 50-50 मिली जे लिव्हर टॉनिक असते ते कमीत कमी 10 दिवस आपण आपल्या जनावराला द्यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. जनावराची भूक वाढते, जनावराचे वजन वाढते, जनावराचे दूध कमी होणार नाही, जनावराच्या दुधामध्ये फरक पडेल, मिल्क प्रोडक्शन हे वाढेल. तर त्यामुळे हे लिव्हर टॉनिकसुद्धा डिवर्मिंगच्या नंतर देणे खूप गरजेचे असते.
तर यानंतर पाचव्या औषधाबद्दल बोलायचे झाल्यास, जसे की हे मेविल बोलस आपण स्क्रीनवर बघू शकता. तर मेविल बोलस जनावरांमध्ये कोणतेही ॲलर्जिक रिॲक्शन, जसे एखाद्या जनावराला कशाचीही ॲलर्जी असू शकते, तर त्या ॲलर्जीमुळे जनावराच्या शरीरावर पूर्ण गाठी गाठी येतात, पाणी भरल्यासारख्या गाठी येतात, कानावर सूज येते, जे वल्वल लिप्स असतात त्याच्यावर सूज येते, तोंडावर सूज येते, डोळ्यावर सूज येते किंवा जनावरांमध्ये खाजेचा प्रकार असतो. तर अशा वेळेस आपण ही बोलस त्या जनावराला 2 बोलस जर दिल्या तर या समस्येचा आपल्याला सुटकारा होईल. याचबरोबर सहाव्या नंबरवर आपल्याला ज्या औषधाबद्दल बोलायचे आहे तर ते हायटेक बोलस. तर हायटेक बोलस जी आहे तर ती आपल्याला जेव्हा इंटरनल आणि एक्सटर्नल दोन्ही पॅरासाईट मारायचे असतात, म्हणजे पोटातील जंत आणि बाहेरचे जंत, म्हणजे जसे की गोचीड असतात, उवा असतात, हे पॅरासाईट ज्यावेळेस आपल्याला मारायचे असतात तर त्यावेळेस आपण हायटेक बोलसचा उपयोग करू शकतो. आणि जवळपास 250 ते 300 किलो वजनाच्या जनावरांसाठी ही एक बोलस सफिशियंट असते. तर या बोलसमुळे इंटरनल एक्सटर्नल दोन्ही पॅरासाईट मरतात. अगोदर जी मी तुम्हाला फेनबेंडाझोल बोलस किंवा लिक्विड सांगितली होती, म्हणजे पॅनाक्युअर नावाने, तर त्याने फक्त जे इंटरनल पॅरासाईट असतात ते मरतात. पण हायटेक बोलसने जर जनावराच्या जखमेमध्ये सुद्धा किडे पडले असतील, अळ्या पडल्या असतील, तर त्यासुद्धा या बोलसने संपूर्णपणे नष्ट होतात. तर यानंतर आपल्याला सातव्या औषधाबद्दल बोलायचे झाल्यास डायरियासाठी आपल्याला जे ओफ्लोकाइंड ओझड बोलस आपण स्क्रीनवर पाहत आहात, तर ही यामध्ये ओफ्लॉक्झेसिन आणि ऑर्निडाझोल हे सॉल्ट असतात. तर ही बोलस ठेवणे खूप गरजेचे आहे. तर ओफ्लोकाइंड ओझड ही जी बोलस आहे ते आपल्या जनावरांमध्ये कसल्याही प्रकारचा डायरिया असेल तर या डायरियामध्ये आपण हे एक बोलसचा उपयोग जर केला तर आपल्या पशुला डायरियापासून त्वरित आराम मिळेल. तर अशा प्रकारे आपण हे जवळपास 7-8 औषध जे मी सांगितले तर ते औषधवर अत्यंत प्रभावी औषध आहेत आणि ते प्राथमिक उपचार म्हणून, इमरजेंसी म्हणून आपण आपल्याकडे ठेवायलाच पाहिजे. धन्यवाद.